श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका, भाग्यवंत ठराल. देव म्हणतात, हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी महाराजांची इच्छा आहे. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर पहा. तुम्हाला आज दिवसभरात तुमच्या आनंदाच्या बातमीचा कॉल येईल. देव म्हणतात, तुझ्यासाठी सर्व काही चांगले करत राहा, तुझे देखील नक्कीच चांगले होईल. ती वेळ येईल. मी तुझ्यावर प्रेम करतो. तुझ्या वडिलांचा आणि आईचा मान राख, म्हणजे तुझ्या परमेश्वराने दिलेल्या भूमी तू दीर्घायुष्य होशील. प्रिय देव नेहमी आपल्याला पाहिजे असलेल्या प्रार्थनाचे उत्तर देत नाही, परंतु तो नेहमी आपल्याला आवश्यक असलेल्या प्रार्थनांचे उत्तर देतो. श्रद्धा ठेव, तू महान गोष्टी करण्यास सक्षम आहेस. देवाचा संदेश, मी सगळ्यात तुझ्यासोबत राहिलो आहे. तुला जे काही हवे आहे ते मी तुला दिले आहे. तो कदाचित थकला असशील, पण बदल येणार आहे. मी तुला कधीच सोडणार नाही. तुझे उत्तर आहे. तुझा देवावर विश्वास असेल तर स्वामी आई माझं रक्षण कर कमेंट करा. शत्रूंना घाबरू नकोस, कारण तुझा देव, तुझा परमेश्वर तुझ्यावर चालणारा आहे. नेहमी आनंदी राहा, न थांबता प्रार्थना करा. सर्व परिस्थितीत धन्यवाद द्या, कारण तुमच्यासाठी ही देवाची इच्छा आहे. परमेश्वर तुम्हाला आणि तुमच्या मुलांना वाढदिवस आणि पृथ्वी निर्माण केली, त्या परमेश्वराचा तुम्हाला आशीर्वाद आहे. तर देव माझ्या कठीण दिवसात जेव्हा मी स्वतःवर खूप निराश असो तेव्हा मला आठवण करून देतो की माझ्यावर तो प्रेम करतो, मी त्याचे बाळ आहे. मला तुझ्या राज्यात आणि तुझ्या मिठीत समाविष्ट केले आहे. आजची प्रार्थना. स्वर्गीय पित्यास, ज्या वेळेस आम्ही तुझ्याकडून संसारिक यशाचा पाठलाग करू दिला त्याबद्दल आम्हाला क्षमा कर. आमचे अंतःकरण कुठे विभागले गेले आहे हे ओळखण्यास आम्हाला मदत कर. आम्हाला सर्वस्व समर्पण करून आमच्या जीवनात तुला प्रथम स्थान देण्याची बद्ध आमच्या जीवनात तुझ्या प्रेमाची आणि कृपेची साक्ष असू दे. तुमच्या संयमासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या भविष्यासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या कुटुंबासाठी प्रार्थना करत राहा.
तुमच्या निर्णयासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या उद्देशासाठी प्रार्थना करत राहा. तर की त्या अशक्य आहेत, पण विश्वास ठेव, जेव्हा योग्य वेळ असेल तेव्हा मी ते घडवून आणेन. म्हणून आराम कर आणि देवावर विश्वास ठेव, कारण सिंहासनाच्या मध्यभागी असलेला कोकरा त्याच्या मेंढपाळ असेल, तो त्याच्या जिवंत पाण्याच्या झाडांकडे नेईल आणि देव त्याच्या डोळ्यातील प्रत्येक अश्रू पुसून टाकेल. देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, तेव्हा त्याला लक्षात ठेवा की मी तुम्हाला कठीण परिस्थितीतून बाहेर येण्यास मदत केली आहे. तुमच्या संयमासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या भविष्यासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या कुटुंबासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या निर्णयासाठी प्रार्थना करत राहा. काळजी करणे थांबवा. तुझे मन उदास आहे, पण तुमची प्रार्थना देवाला सांगा आणि आराम करा. पडद्यामागे देव तुमच्यासाठी काम करत आहे. जर तुझा परमेश्वरावर विश्वास असेल तर त्याला सांगा की मी परमेश्वराची वाट पाहतो आहे. माझा आत्मा त्यांची वाट पाहतो आहे. त्यांच्या शब्दात मी माझी आशा ठेवतो आहे. परमेश्वरी शक्तीवर विश्वास असेल तर होय, माझा स्वामी आईवर विश्वास आहे असे टाईप करा आणि आपली सहमती दर्शवा.
देव म्हणतात, माझ्या मुला, तुझ्या स्वामींना सर्व काही माहिती आहे. स्वामींपासून कुठलीच गोष्ट लपलेली नाही. माझे तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे. त्यामुळे कपट भाव त्याहून पूर्णपणे मला शरण ये. आयुष्य आहे असं चालायचंच. माणसं भेटेल रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं असतं, तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना तिथे सोडून द्यायचं असतं. हे आयुष्य आहे असं चालायचं असतं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत बसायचं नसतं. दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत बसायचं नसतं. प्रत्येकाचा दिवस ठेवला आहे हे देतूने, त्याची वाट बघत बसायचं असतं. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि तुम्हाला सदैव मी तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी, मी आशीर्वाद घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा.
भिवू नकोस, मी पाठीशी आहे, असा स्वामींचा मंत्र जपायचा असतो. कुणी पाण्यात बुडणार नाही तर कुणी पाणी पाणी करून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीने सृष्टीचा विनाश होणार आहे. हे तर विधिलिखित लिहिलेले सत्यच आहे. हे जग बुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणारच आहे. करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटची अंघोळ रस्त्यावर, लाखांची गाडी तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात मुटका फुटका मणीच टाकायचा असतो. कितीही महागडे कपडे असले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचं असतं. आणि आपचे सर्व मिळवण्यासाठी पण नशीब लागत असतं. मग का एवढा चिंता करतो आहेस? मी असताना तू फक्त माझी आठवण काढ व मनापासून माझा धावा कर, माझे नामस्मरण कर. मी तुझ्या जवळच आहे. जेवढा माझा जप करशील तेवढेच तुला फळ मिळणार आहे. माझी सेवा फुकट जाणार नाही. हा संदेश आवडला असेल तर नक्कीच संदेश लाईक करा. अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.